राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीसचा निकाल नुकताच लागला असून या सर्व विजेत्यांचं मी अभिनंदन करतो. या व्हिडिओमध्ये तो निकाल कसा पाहायचा याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. S C R T Pune मार्फत आयोजित शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीसचा चा निकाल लागलेला असून प्रथम आपण मागल्या काही दिवसात आपण राज्यस्तराचा निकाल बघित पाहिला, परंतु आज जिल्हा व तालुक्याचा निकाल लागलेला आहे. तो कसा बघायचा ते आपण पाहूया. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स दिलेले आहेत, तालुक्याची पण आणि जिल्ह्याचा पण निकाल कसा पाहायचा ते डायरेक्ट लिंक्स आहेत. ज्यांची वेबसाईट होती आपली S C R T Maha dot A C dot in V C O M P दोन हजार तेवीस असे याच्यामध्ये त्या सापडत नाही. डायरेक्ट लिंक्सवर क्लिक करून तुम्ही निकाल पाहू शकता. प्रथम आपण जिल्हा स्तरावर निकाल बघूया. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस येईल, जिल्हास्तरीय निकाल. आपण आपला जिल्हा निवडूया. मी माझा जिल्हा निवडतो. त्यानंतर हे बघा, जिल्हा स्तरावरील सर्व निकाल आलेला आहे. त्यानंतर आता आपण तालुका स्तरावर निकाल पाहूया. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तालुक्याचा निकाल, तालुका स्तरावर निकाल पाहता येईल. या लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी येणार आहात. या ठिकाणी आपण आपला जिल्हा निवडायचा, त्यानंतर पुढे तालुका निवडायचा आहे. हे बघा, तालुका स्तरावर निकालही लागलेला असून सर्व विजेत्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. त्यासोबतच राज्यस्तर, तालुका स्तर आणि जिल्हास्तर निकाल लागलेला असून ही व्हिडिओ निर्मिती स्पर्धा पूर्ण झाली असून जे जे विजेते झाले आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन. स्पर्धेबद्दल जर माहिती हवी असेल तर तुम्हाला I button किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जुना जो व्हिडिओ आहे स्पर्धेबद्दलचा तो व्हिडिओ पाहता येईल. या स्पर्धेमध्ये इयत्ता पहिलीपासून तर बारावीपर्यंत शिक्षक सहभागी होऊ शकत होते.
त्यासोबतच अध्यापक विद्यालयातीलही शिक्षक या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकत होते. पुरस्काराचं स्वरूपही कशा पद्धतीने आहे ते आपण पाहू शकता. या सर्व विजेत्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.